नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास बरेच जणांना असतात आणि उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असा उपवासाचा बटाटा वडा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. याच्यासाठी आपल्याला कोणत्याही पिठाची गरज पडत नाही. आपल्या घरी जे साहित्य आहे त्यापासूनच आपण हा मस्त असा उपवासाचा वडा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. वरई म्हणजेच भगर. पाणी टाकून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी काढून घेऊया आणि परत दुसरं पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि यात मी एक चमचा शाबू टाकून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटासाठी भिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ भिजवायची गरज नाही, दहा मिनटं भिजवला तरीही चालेल. आता दहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आपण इथे पाणी काढून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही. फक्त वरई आणि शाबू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याला आपण वाटून घेणार आहोत. जर जास्त पाणी झालं तर आपलं बॅटर हे पातळ होऊ शकतं, त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. जर पाणी कमी पडलं तर नंतर टाकता येईल, पण पाणी जास्त झालं तर वडे बनवता येणार नाही, त्यामुळे थोडंसंच पाणी राहू द्या. त्यात मी थोडीशी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता आपण हे वाटलेलं बॅटर काढून घेतलेलं आहे. यात आपण चवीनुसार उपवासाचं मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे कितपत घट्ट आहे. त्यानंतर मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची वाटून घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचे. या यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. त्यानंतर यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून सगळं परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे वड्याची चव ही खूप छान लागते, त्यामुळे एक चमचा टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तर चालेल. त्यानंतर आपण याचे असे वडे बनवून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी ते सगळ्या बटाट्याच्या सारणाचे वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपले वडे बनवून तयार झालेले आहे आणि बॅटर पण आपलं तयार आहे. वडे बनवेपर्यंत आपलं बॅटर थोडंसं भिजतं आणि थोडंसं घट्ट असं होतं, त्यामुळे वडे अगदी मस्त असे होतात.
जे आपण बटाट्याचे वडे बनवून घेतलेले होते ते बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर मी ते गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये टाकून घ्यायचे. वडे टाकून झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर आलटून पालटून दोन्ही साईडने छान असे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त होतात आणि खूप छान तळलेसुद्धा जातात आणि कलर पण खूप मस्त येतो. आता आपण याला आलटून पालटून तळून घेतलेलं आहे आणि हे आपले वडे तळलेले आहेत. याला मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जळून पण दाखवलेलं आहे. पाहू शकता अगदी मस्त असे आपले हे बटाटे वडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी ते दुसरेही तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण थोडीशी हिरव्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. वडे म्हटल्यावर त्यासोबत हिरवी मिरची तर आलीच, मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहेत आणि वडे काढून घेतलेले आहेत. यातला एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा वडा होतो. कुठूनही वडे फुटत नाहीत किंवा मधलं सारण बाहेर येत नाही. अगदी मस्त असे हे वडे होतात. तर अशा पद्धतीचे वडे तुम्ही या नवरात्रात एकदा नक्की बनवून पहा, ते खूप छान होतील आणि सर्वांना नक्कीच आवडतील. तर आजची ही वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना.